कावळेसाद येथे दरीत कोसळलेल्या युवकाचा मृतदेह आढळला. 150 फूट खोल दरीतून काढले बाहेर. आंबोली येथील प्रसिद्ध कावळेसाद पॉईंटवर काल शुक्रवारी सायंकाळी दरीत कोसळलेल्या एका युवकाचा मृतदेह आज अखेर शोधपथकांना सापडला आहे. राजेंद्र बाळासो सनगर, वय 45, राह कोल्हापूर असे या दुर्दैवी युवकाचे नाव असून त्यांचा मृतदेह सुमारे 150 फूट खोल दरीत आढळून आला. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF, Amboli बचाव पथक आणि सांगली बचाव पथकाच्या अथक परिश्रमानंतर सनगर यांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र सनगर हे शुक्रवारी सायंकाळी कावळेसाद पॉईंटवरील हेलिंगला टेकून फोटो काढत असताना अचानक तोल जाऊन दरीत कोसळले होते. दाट धुके आणि अंधारामुळे काल रात्री शोधमोहीम राबवणे शक्य झाले नव्हते. आज शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोधमोहीम सुरू करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक आंबोली रेस्क्यू टीम, सांगली येथील बाबल अल्मेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील NDRFची टीम सहभागी झाली होती. तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि वनविभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. सह्याद्री ॲडव्हेंचरस आणि रेस्क्यू ग्रुप आंबोली आणि सांगली यांच्या मदतीनेही शोधकार्य सुरू होते. अखेरीस अथक प्रयत्नांनंतर राजेंद्र सनगर यांचा मृतदेह दरीत 150 फुटांवर आढळला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक हवालदार दीपक शिंदे तसेच कोल्हापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी उपस्थित होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी कावळेसाद हे पर्यटन स्थळ स्थानिक प्रशासनाशी चर्चा करून काही काळासाठी बंद ठेवण्यात येणार असल्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे.
एक मिनिट, जायला दे, जायला दे. सर, सर, 2 मिनिट. चल. काय?
तो एक रडता देखील.